आता आपण याला गोल्डन ब्राऊन होतपर्यंत तळून घेऊया. एकदा याचा कलर चेंज झाला की म्हणजे हे अगदी व्यवस्थित तळल्या गेले आहे आणि सगळ्या बाजूंनी व्यवस्थित त्याला उलटपालट करत आपल्याला तळून घ्यायचं आहे. सगळ्यात पहिले इथे आपण एक बाउल मी घेत आहे मैदा. मैद्याच्या ऐवजी तुम्ही पिठाचा पण वापर करू शकता. इथे टाकूया साधारण अर्धा चमचा मी टाकणार आहे ओवा. ओव्याला असं हाताने क्रश करून टाकणार आणि आपण इथे टाकूया चवीनुसार मीठ आणि साधारण दोन मोठे चम्मच इथे मी घेतलेले आहे तेल. तेलच्या ऐवजी तुम्ही तूप पण टाकू शकता. फक्त एकत्र करायचं आहे पहिले आपल्याला, पाणी वगैरे आपण नंतर टाकूया. म्हणजे जे आपण मोयण टाकलं आहे ते सगळं सगळीकडे पसरणार व्यवस्थित. आता इथे थोडं थोडं करत आपण पाणी टाकूया. आपला जसं चपाती आपण लाटतो तसं पीठ करायचं आहे, ना खूप कडक नाही खूप पातळ. आपलं पीठ झालं आहे मळून, तर थोडंसं तेलाचा हात घेऊन याच्यावर असं लावून घेऊ आपण आणि थोडं दहा मिनटाकरता आपण याला रेस्ट देऊया. दहा मिनटाकरता याला आपण बंद करते आता. इथे साधारण मी एक बटाटा घेतला आहे मोठा, त्याला बॉइल्ड केलेला आहे चांगल्याने आणि त्याला आपण असं हाताने एका मॅशरने मॅश करून घेऊ. असं मॅश आपल्याला व्यवस्थित करायचं आहे, म्हणजे कुठे याच्यामध्ये असं कण राहायला नाही पाहिजे गोठळ्यासारखं. हवं तुम्ही ग्रेट पण करू शकता या मग साधं आपलं जे असतं फोक, फोकनी पण त्याला आपण एकजीव करू शकतो. आपले बटाटे झाले आहे पूर्ण आता ग्रेट करून. यात आता मी टाकणार दोन चमचे कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवरच्या ऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ पण टाकू शकता आणि थोडासा मैदा पण टाकू शकता बाइंडिंगसाठी. अर्धा चमचा साधारण टाकणार चिली फ्लेक्स. चिली फ्लेक्स नसणार तर तुम्ही हिरव्या मिरच्याचा पण वापर करू शकता. थोडंसं टाकू इथे चवीनुसार मीठ हळद, अर्धा चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा टाकणार आमचूर पावडर. आमचूर पावडर नसणार तर तुम्ही चाट मसाला पण इथे टाकू शकता. आता हे सगळं एकत्र करून घेऊ आपण. व्यवस्थित हे मिक्स करून झालेलं आहे आपलं. आता याला एका बाजूला ठेवणार. आता आपण पिठाला पाहूया. पीठ पण आपलं मुरल्या गेलं आहे चांगलं. बघा, जास्त अगदी कडक नाही आहे, थोडंसं व्यवस्थित आहे. याला एकदा परत थोडंसं मळून घेणार आणि याचे आपण दोन भाग करूया. एका भागला परत झाकून ठेवून देऊ. याचा एक असा गोलसर उंडा करू. थोडंसं आपण इथे प्लॅटफॉर्मवर पीठ टाकूया आणि इथे आपली चपाती लाटून घेऊ आपण. चपातीचा साईज न लहान न मोठा पाहिजे आणि एकदम पातळ पण नको आणि जाडा पण नको. इथे साधारण एक चपाती आपली बनवून झाली आहे. पहा, न खूप पातळ केली आहे मी आणि न खूप जाडी आहे. आता याला मी उचलून इथे ठेवून देणार बाजूला आणि आपण आता दुसरा उंडा घेऊया. याला पण आपल्याला लाटून घ्यायचा आहे त्याच वीटची आणि त्याच लेंथची.
आपली चपाती लाटून झाली आहे, ही पण तेवढीच विथची आणि तेवढंच केलेली आहे मी. आता याच्यावर आपण जे बटाट्याचं केलेलं आहे मिश्रण ते आपण यावर मिक्स करून घेऊ. सगळ्याकडे व्यवस्थित लावून घेऊ. कॉर्नर कॉर्नर पहिले असं चमच्याच्या साहाय्याने या हाताच्या साहाय्याने जसं पण तुम्हाला सोपं होणार त्या प्रकारे याला पसरवून घ्या. असं हाताने पण आपण याला पसरवू शकतो, पण चमच्याने अगदी व्यवस्थित सगळ्याकडे स्प्रेड होते. हे सगळ्याकडे व्यवस्थित पसरून झाले. आता आता आपण दुसरी चपाती घेऊया आणि याच्यावर अलगद हाताने ठेवून देऊ. साईडचे कॉर्नरपर्यंत आपण याला पोहोचवायचं आहे आणि असं यावर सगळं व्यवस्थित हे लागलं. एक वेळ आपण हलक्या हाताने याला असं बेलून देऊ. बेलल्याने हे होणार की व्यवस्थित सगळ्याकडे सगळ्याकडेच लागणार हे आणि व्यवस्थित चिपकणार सुद्धा. आता आपण याला कट करून घेऊया. चौकोनीमध्ये करू आपण, तुम्हाला जो शेप हवा तुम्ही त्यात करू शकता. मी याला चौकोनी कट करते. सगळ्यात पहिले साईडचे जे कट आहेत त्याला कट करून देऊ असं. आता याला चौकोनी कट करणार.
याला कट करायसाठी एखादा शार्प तुम्ही असा चाकू वापरा, जेणेकरून ते व्यवस्थित कट होणार. आता इथे आपण एक साईडचं उचलूया अलगद, असं घेतलं आहे. सगळ्यात पहिले आपण याला इथे जॉईन करू आणि मग असं लगेच जॉईंट होतं आणि असं फ्लावरचा शेप येतो याला. काही वेळ लागत नाही तसं करायला, लवकर होतं आणि लगेच हे पॅक पण होतात. रेडी झालेले आहेत, सगळे रेडी आहे. इथे तुम्ही हवं तर याला हवा पण डब्यात ठेवू शकता फ्रीजरमध्ये याला, आणि जेव्हा तुम्हाला इच्छा होणार तेव्हा पण तुम्ही याला तळून खाऊ शकता. हे अगदी भरपूर दिवस टिकणार. तर चला आपण याला तळून घेऊया. आता इथे तेल गरम झालं आहे व्यवस्थित. आता आपण याच्यामध्ये एक एक करून सगळे टाकूया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. हे झालेलं आहे आता व्यवस्थित तळून बघू शकता मी झालं आहे सगळे व्यवस्थित आपले तळून. आता याला काढून घेते मी. आता आपले बाकीचे पण आपण यात टाकून देऊ एकत्र सगळे.
आपलं स्नॅक्स टाकल्यावर आपल्याला साधारण एक मिनटापर्यंत याला उलटपालट नाही करायचं आहे. साधारण एक मिनटं वगैरे झाले की त्यानंतर अलगद हाताने आपण याला पलटवावं लागणार, जेणेकरून सगळ्या बाजूने व्यवस्थित तळल्या गेल्याच पाहिजे. आणि गॅसची फ्लेम अगदी लो पण नको आणि हाय पण नको, मीडियम फ्लेमवर आपण याला तळून घेऊया. एकदा नक्की करा आणि मला नक्की सांगा हे कसं बन कसं वाटलं तुम्हाला टेस्टला. चव याची तर खूप भारी वाटते. आता आपण याला गोल्डन ब्राऊन होतपर्यंत तळून घेऊया. एकदा याचा कलर चेंज झाला की म्हणजे हे अगदी व्यवस्थित तळल्या गेले आहे आणि सगळ्या बाजूंनी व्यवस्थित त्याला उलटपालट करत आपल्याला तळून घ्यायचं आहे.